AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सांगवी धरणातून शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेतीसाठी रोटेशन पाणी सोडावे या मागणीसाठी आज जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या श्रीमती सुनीताताई अशोकराव भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. या भेटीत शेतकऱ्यांनी सध्याच्या पिकांची स्थिती, पाण्याची तातडीची गरज आणि संभाव्य नुकसान याबाबत सविस्तर माहिती मंत्री महोदयांना दिली. सदर मागणीची दखल घेत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगवी धरणातून शेतीसाठी रोटेशन पाणी सोडण्यास तत्वतः मान्यता देत हिरवा कंदील दाखवला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी बबन सदगीर, गणपत देशमुख, अक्षय देशमुख, तुकाराम सदगीर, दीपक जगताप, राहुल देशमुख, भास्कर दराडे, आयुब शेख, बच्चाव एखंडे, बाबुराव घोडसरे, अप्पासाहेब देशमुख, सुनील दातीर, जयश्री देशमुख, अतुल पवार आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय झाल्याबद्दल उपस्थितांनी सुनीताताई भांगरे व पालकमंत्री विखे पाटील यांचे आभार व्यक्त केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.